ऊस पिकामध्ये आपल्याला मातीने ऊस पिकाला भर देणे किंवा त्याला बांधणी करणे असं आपण म्हणतो. आपल्या भागामध्ये जी पूर्व हंगामी लागवड होतं साधारणतः ऑक्टोबर पासून ते डिसेंबर महिन्यामध्ये, तर ह्या पिकामध्ये आपण दोन वेळेस साधारणतः पंचेचाळीस ते साठ दिवसाला अवस्था आहे ऊस लागवड केल्यानंतर. आणि दुसरी जी अव ज्याला आपण हलकी बांधणी म्हणतो किंवा बाळ बांधणी म्हणतो, त्यानंतर दुसरी जी बांधणी आहे ते साधारणतः ऊस आपला एकशे दहा ते एकशे वीस दिवसाचा म्हणजे चार महिन्याचा झाल्यानंतर आपण त्या ऊसाला माती चढून घेणे किंवा मोठी बांधणी करून घेणे आपण असं ऊस ऊस पिकामध्ये केलं पाहिजे. आता याचं काय महत्व आहे किंवा याचे काय फायदे आहेत, तर ऊसाची माती चढून घेतल्यामुळे किंवा बांधणी केल्यामुळे आपल्याला त्याचे दोन ते तीन महत्वाचे फायदे होतात. एक म्हणजे ऊस पिकामध्ये तणाचा बंदोबस्त आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतो. दुसरा फायदा म्हणजे सर्वात महत्वाचा म्हणजे आपल्या ऊसाला जी काही आपण खताची मात्रा देणार आहोत ती संपूर्ण खताची मात्रा माती आड गेल्यामुळे ती पिकाला चांगल्या पद्धतीने उपयुक्त होतं आणि ते पाण्याद्वारे वाहून जाण्याचं किंवा उष्णतेमुळे त्याचं उपलब्धता कमी होण्याचं कारण राहत नाही. आणि तिसरा महत्वाचा सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे आपल्याला ऊस पिकामध्ये चांगल्या पद्धतीने माती चढवल्यामुळं ज्याची फुटव्याची संख्या वाढण्यामध्ये, ते जाडी वाढण्यामध्ये आणि ऊस जमिनीवर लोळणार पण नाही.